नमस्कार मंडळी, अंजली स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. आज आपण हिरव्या वल्या वाटाण्याचा आपण मसाले भात बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: उभा चिरून कांदा घेतलाय मी, 2 कांदे घेतले, टोमॅटो घेतलाय एक, गरम मसाला घेतलाय, गाजर घेतले, खडे मसाले सगळे घेतले, जिरं मोहरी घेतले, 1 चमचा हळद घेतले, चवीपुरतं मीठ घेतले आणि वाटप करण्यासाठी हिरव्या मिरच्या 3 घेतलेत, आलं घेतले, लसूण घेतलाय, कढीपत्ता घेतलाय, कोथिंबीर घेतली. हे कमी जास्त तुम्ही मिरची करू शकता. असा माझ्या तिखटानुसार मी 3 मिरच्या घेतले आणि हिरवे वाटाणे घेतले ते. त्यासाठी लागणारे तांदूळ मी तुकडा बासमती 3 वाट्या घेतले. तुम्ही ह्याच्या ऐवजी कोणता पण तांदूळ घेतला तरी चालेल. चला तर सुरुवात करूया. त्याचा मसाला करण्यासाठी आपण यात आलं घेऊया, लसूण घेऊया, कढीपत्ताची 4-5 पानं, हिरव्या मिरच्या 3 आणि कोथिंबीर. आता हे आपण बारीक करून घेऊया. अशा पद्धतीने मसाला आपण बारीक करून घेतलाय. चला तर सुरुवात करूया. कुकर गरम झाले, आता ह्यात आपण तेल घालूया. 4 चमचे मी घातले तेल. आता ह्यात जिरं मोहरी, तमालपत्र, दालचिनी, कांदा घातला, भाजून घेऊया कांदा. मसाला केला होता आपण हिरव्या मिरचीचा, तो भाजून घेऊया. म्हणजे आपला कच्चापणा जाण्यासाठी तेलात चांगला भाजून घ्यायचा. त्यात मसाल्यात मी आलं लसूण पण घेतले. आता यात आपण मसाला भाजलाय चांगला, त्याला टोमॅटो घालून घेऊया, गाजर, गरम मसाला, हळद, हे सगळं एकत्र आधी करून घेऊया भाजून. चवीपुरतं मीठ.
आणि वाटाणा घेतलाय मी, तो वाटाणा. आता यात आपण तीन वाट्या मी हे घेतलेलं तुकडा बासमती, ते स्वच्छ मी धुवून दोनदा घेतले ते घालूया. मिक्स करून घेऊया सगळे एकत्र. तर यात आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि भाज्या भातानुसार पाणी घालून घेऊया आपण. पाणी गरम केले मी. 3 वाट्यांना 4 ग्लास मी घेतले, एवढं पाणी पुरेसं आहे. याला आता मीडियम गॅसवरती आपण 2 शिट्ट्या देऊन घ्यायचे.
आली आहे. त्याचीच आठवण करून देण्यासाठी मिरची आली आहे.
2 शिट्ट्या आपण करून घेतले. आता बघूया, भात चांगला शिजलाय. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. वल्या हिरव्या वाटाण्याचा मसाले भात आपला तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आवडला असेल तर कमेंट करा.